मागच्या 7-8 महिन्यांपासून मी सांगवी प्रभाग क्रमांक 3मध्ये मी माझे उमेदवारीची तयारी केली होती. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचे नेते माननीय डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेब यांनी कल्याणकर साहेबांना फोन करून सांगितलं होता की मिनल पाटील यांचं तिकीट दिलंच पाहिजे तुम्ही, आणि उमेदवारीचा अर्जासोबत आमची नावांची लिस्टसुद्धा आली होती. एवढं एवढं केलं असूनसुद्धा शेवटच्या मोमेंटपर्यंत आम्हाला आमचा फॉर्म तसाच दाबून ठेवला आणि 1 वाजता त्यांनी आमचा फॉर्म कापून दुसऱ्या उमेदवाराला दिला गेला.
काय कारण?
त्यांना असं वाटतं की मी येणाऱ्या पुढच्या काळामधली त्यांची स्पर्धक आहे, या कारणास्तव त्यांनी हा निर्णय घेतला आहे.
पक्षश्रेष्ठीकडे तुम्ही का सांगितलं नाही बाबा?
निश्चितच आम्ही अजूनपर्यंत तर काही पक्षश्रेष्ठींना सांगितलेलं नाही आहे, त्यांच्यापर्यंत गोष्टी पोचल्याही असतील, कारण नामदार हेमंतभाऊ पाटील यांना या सर्व गोष्टींची माहिती आहे.
नामदार हेमंत पाटलांना सर्व माहिती आहे.
त्यांनीसुद्धा आमच्यासाठी प्रयत्न केले, त्यांनीसुद्धा कल्याणकर साहेबांना फोन करून जाब सांगितलं होतं की तुम्ही आमच्या या 7 ते 8 जण उमेदवारांची नावं त्यांनी दिली होती, ते त्या 7-8 उमेदवारांना तुम्ही उमेदवारी दिलीच पाहिजे असं सुद्धा ठामपणे सांगितलं असताना सुद्धा शेवटच्या मोमेंटला माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांनी आम्हाला आमचे सगळ्यांचे AB form रद्द केले.
आता समोर कसं अपक्ष लढणार का तयारी?
आता आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये मी स्वतः जनतेमध्ये जाणार आहे. माझी जनता जर म्हणत असेल मी ताई मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही लढलंच पाहिजे आमच्यासाठी, आपल्या सांगवी प्रभागाच्या विकासासाठी, तर मी नक्कीच त्यावरती विचार करेन आणि मी पुढचा निर्णय घेईन.